आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणच्या मालेगाव तालुका पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदारांनी दुचाकी चोरट्यांकडून साडेपाच लाख रुपये किमतीच्या दहा मोटरसायकली हस्तगत करण्यात यश मिळवले. सागर दादाजी मोरे वय बावीस राहणार सायने बुद्रुक मालेगाव व समाधान दिलीप मोरे वय वीस राहणार मानके मालेगाव ही आरोपितांची नावे असून या दोघांनी चांदवड, वडनेर, खाकुर्डी, जायखेडा, मालेगाव परिसरातून मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी व गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती सावंजी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने, दामोदर काळे, अजिनाथ कोठाळे, अशोक सूर्यवंशी, सचिन भामरे, प्रकाश बनकर, अमोल धीरे, योगेश गुंजाळ, योगेश मुंडे यांनी केली.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब व मालेगाव ग्रामीण उपविभाग पोलीस अधीक्षक श्री नितीन गणापुरे साहेब यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली मालेगाव पोलीस स्टेशन येथे एक गुन्हे डिटेक्शन टीमचं फॉर्म करण्यात आली होती. त्यांच्या त्यांना प्राप्त झालेल्या माहितीवरून मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चार आरोपितांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केले असता अकरा मोटर वाहनं जप्त करण्यात आले असून एका आरोपीकडून एक अग्निशस्त्र व जिवंत राऊंड असे ताब्यात घेण्यात आले असून एका आरोपीकडून घरफोडीचा एक गुन्हा उकल करण्यात आलेले आहे. सदर आरोपी हे मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे आहे. समाधान दिलीप मोरे, सागर दादाजी मोरे व रोहन श्रावण कुमार व समीर खान चाकीर खान असे चार आरोपी यांना ताब्यात घेऊन विविध अकरा गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. तसेच सदर आरोपितांना कोणी ओळखत असल्यास, त्यांच्याबाबत काही माहिती असल्यास पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.